नमस्कार. श्रीकला खूपच चिडचिड करत असते, कारण श्रीकलाला आता कळून चुकलेलं असतं की आपण आता कितीही काही केलं तरी ती इंद्रायणी या घराबाहेर पडूच शकत नाही. तिचा प्लॅन पूर्णपणे फसलेला असतो. म्हणून पोपटराव श्रीकलाला म्हणत असतात, श्रीकला शांत हो, अशी हायपर होऊ नकोस. तुला समजतंय का श्रीकला, तू जर का शांत राहून सगळ्या गोष्टी व्यवस्थित पार पाडल्यास तर कुठे जाऊन आपला प्लॅन सक्सेस होईल. श्रीकला प्लीज स्वतःला सावर, नाहीतर गोष्टी हाताबाहेर जातील. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, बाबा एवढा सगळा प्लॅन मी यशस्वी पार पाडला होता, पण त्या इंदूने मुद्दामून सर्व नाटकं केली आणि एका झटक्यात माझा प्लॅन धुळीस मिळवला. तेव्हा लगेच रत्ना बोलते, तुला मी सांगितलंच होतं श्रीकला, ती इंद्रायणी आपल्याला डोईजड होणारच, तरीसुद्धा तू माझ्यावरती विश्वास ठेवला नाहीस. श्रीकला आता बघितलंस काय होऊन बसलंय ते. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, पुरे, काही झालं तरी त्या इंद्रायणीला मला या घराबाहेर काढायचंच आहे आणि त्यासाठी मी काही करेन. लगेच रत्ना बोलते, श्रीकला तू जर का शांत राहिलीस तर सगळ्या गोष्टी आपण व्यवस्थित पार पाडू, पण तू स्वतःला शांत कर श्रीकला, तुला काळजी करायची गरजच नाही, सगळं काही अगदी व्यवस्थित होईल. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, असं तुम्हाला वाटतंय, पण ती इंद्रायणी त्या घरात आहे हे मला सहन नाही होत. तेव्हा लगेच पोपटराव बोलतात, आता त्याला आपण काहीच करू शकत नाही, आता आपल्याला सुद्धा असा काही प्लॅन आखायला लागेल जो प्लॅन आखल्यानंतर ती इंद्रायणी चांगलीच तोंडघशी आपटेल. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की मोठ्या बाई इंदूला म्हणत असतात, इंदू अगं गोपाळच्या खोलीमध्ये मी गेले होते तेव्हा कसली तरी एक अर्काची बॉटल मी तिथे बघितली. त्या बॉटलचा वास घेतल्यानंतर मला खरंच खूप मोठा धक्का बसला आणि मला आहे ना खूप गरगरायला लागलं. तेव्हा लगेच इंदू बोलते, काय गरगरायला लागलं? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, हो इंदू हो, तिथे काहीतरी असं होतं जे खूपच घातक होतं, त्यामुळेच मला असं वाटतं की गोपाळ खूपच वेड्यासारखा वागतो. तू बघितलंस का, कधी कधी गोपाळचं वागणं खूपच चुकीचं असतं. तेव्हा लगेच मोठ्यानी काही झालं तरीसुद्धा इंदू बोलते, कितीही काही झालं तरीसुद्धा मी आता शांत नाही बसणार. आणि इंदू लगेच गोपाळच्या रूममध्ये गेलेली असते. तिने तिथून ती अर्काची बॉटल शोधून काढलेली असते आणि त्याच वेळेला तिथे गोपाळ आलेला असतो.
गोपाळ इंदूला बोलतो, इंद्रायणी तू इथे काय करतेस? आम्ही कोणी नसताना तू इथे यायची हिंमतच कशी केलीस? त्यावेळेला लगेच इंदू बोलते, गोपाळ मला तुझ्याकडून एकच उत्तर पाहिजे. तुझा जर का माझ्यावरती विश्वास असेल तर प्लीज गोपाळ, प्लीज माझ्यासाठी एक करशील? तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, काय करू मी तुझ्यासाठी, तूच सांग, मला सुद्धा ऐकायचं आहे. इंद्रायणी नक्की तुझ्या मनात काय आहे ते मला सांगशील का? तेव्हा इंदू सगळं काही सांकेतिक भाषेमध्ये सांगत असते आणि इंदू ती अर्काची बॉटल गोपाळच्या हातात देते आणि गोपाळला म्हणते, गोपाळ ही बघ ती अर्काची बॉटल. गोपाळ मी तुला सांगत होते ना, तू विठुरायाच्या मंदिरात आला होता, स्वतः टाळ हातात घेऊन ते वाजवत कीर्तनसुद्धा बोललास, व्यंकू महाराजांच्या पायासुद्धा पडलास. गोपाळ तू अशा गोष्टी केल्या ज्यामुळे व्यंकू महाराज खूपच खुश होते, पण तुला मात्र त्या गोष्टी आठवतच नाहीत. गोपाळ मला असं वाटतं की तू ही जी बॉटल आहे ना ती चेक करण्यासाठी द्यावी, नक्की याच्यामध्ये काय आहे, काय वापरलं गेलंय ज्यामुळे तुला हा त्रास होतो, कारण श्रीकला तर तुला रोज रात्री हे औषध देते. तेव्हा मात्र लगेच गोपाळ म्हणतो, श्रीकला श्रीकला मला हे औषध देते, इंद्रायणी तू जरा विचार करून बोलत जा. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ मी खूपच विचार करून बोलतीये, आता तू समजून जा गोपाळ, गोपाळ उगाचच नको त्या गोष्टी करू नकोस. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, ठीक आहे इंदू, या वेळेला मी तुझ्यावरती विश्वास ठेवतो, या वेळेला तुझ्या मदतीने मी हे सत्य शोधण्याचा प्रयत्न करेन. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ खरंच thank you, तुझे आभार कसे मानावे तेच मला कळत नाही आहे. गोपाळ मला समजतच नाहीये काय करावं ते. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, पुरे, मला आता काही एक ऐकायचं नाही. आता एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मला हा विषय वाढवायचा नाही, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. तेवढ्यात मात्र श्रीकला तिथे आलेली असते. त्याच वेळेला गोपाळ ती अर्काची बॉटल स्वतःच्या खिशामध्ये लपवतो. तेवढ्यात श्रीकला गोपाळला म्हणते, गोपाळ इंद्रायणी ताई इथे काय करताय? तेव्हा लगेच इंदू बोलते, काही नाही ग, मी तुलाच भेटण्यासाठी आले होते, पण गोपाळ मात्र माझ्याशी भांडायलाच लागला, मी न सांगता तुमच्या बेडरूममध्ये शिरले ना म्हणून. श्रीकला खरंच सॉरी, मला खरंच माफ कर. आणि इंदू तिथून निघून जाते. तेव्हा लगेच श्रीकला स्वतःशीच बोलते, ही इंद्रायणी इथे आली होती म्हणजे नक्कीच काहीतरी काहीतरी यांच्यात बोलणं झालंय जे त्यांना मला सांगायचं नाही. तेवढ्यात लगेच श्रीकला गोपाळला म्हणते, गोपाळ काय झालं?
गोपाळ, अशी कोणती गोष्ट आहे का जी माझ्यापासून तू लपवण्याचा प्रयत्न करतोयस? तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, नाही श्रीकला, असा विचारसुद्धा करू नकोस. मी तुझ्यापासून कोणती गोष्ट लपवेन? श्रीकला, जे काही चालू आहे ते खूपच भयंकर चालू आहे. प्लीज मला तर आता या विषयावर नाही बोलायचं. आणि श्रीकला, इंद्रायणी इथे येणं मला पसंत नाही. तेव्हा श्रीकला बोलते, इंद्रायणी ताईंचं काय घेऊन बसलास? त्यांच्या मनाला येईल तसं त्या वागतात, आपण तर काहीच करू शकत नाही ना. पण मी एकच सांगेन गोपाळ, तू काळजी नको करू, सगळं व्यवस्थित होईल. तेव्हा लगेच गोपाळ मोठ्याने बोलतो, सगळं व्यवस्थितच व्हायला पाहिजे आणि त्यासाठी तर माझे प्रयत्न चालू आहेत, पण कुणीही काळजी करायची गरज नाही. आता मात्र सगळ्याच गोष्टी व्यवस्थितच घडतील. तेव्हा मात्र श्रीकला त्याच्याकडे बघतच राहते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की इंदू मोठ्या बाईंना म्हणत असते, मोठ्या बाई काळजी करायची गरजच नाही, आता सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित घडणार. तुम्ही काळजी कशाला करताय मोठ्या बाई? लवकरात लवकर सगळं काही अगदी व्यवस्थित सगळ्यांसमोर येणार. मोठ्या बाई तुम्ही अजिबात काळजी करू नका. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, तुला वाटतंय तेवढं सोपं नाहीये, गोष्टी समजून घे, नाहीतर गोष्टी हाताबाहेर जातील. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई तुम्ही काळजी करू नका, आता गोपाळच्या हातात आहे जे काही करायचं ते. तेवढा तिथे अधोक्षज आलेला असतो आणि अधोक्षज इंदूला बोलतो, इंदू खरंच मला आज तुझं कौतुक वाटतं. इंदू तू चुकीची वागलीस हे तू मान्य केलंस, सगळ्यांसमोर श्रीकलाचे पाय धरून तू माफी मागितलीस, यातच सर्व काही आलं. इंदू मला तुझ्याकडून दुसरी कसलीच अपेक्षा नाही, फक्त एकच गोष्ट सांगेन इंदू, स्वतःला सावरत जा, कारण खूपच भयानक गोष्टी घडतायत. तेव्हा मात्र मोठ्यानी इंदू बोलते, तू काळजी करू नकोस अधोक्षज. अधोक्षज मी या घरापासून जास्त लांब राहू शकत नाही आणि या घरात राहण्यासाठी मी काहीही करेल. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, म्हणजे इंदू तू या घरात राहण्यासाठी हे सर्व केलंयस? इंदू तुला असं वागायची गरज काय होती? तेव्हा लगेच इंदू बोलते, अधोक्षज प्लीज प्रत्येक गोष्टीचा अर्थ वेगळा काढू नकोस, माझ्या मनात सुद्धा असं काही नाही. अधोक्षज तू असा विचारच का करतोस? तेव्हा अधोक्षज बोलतो, इंदू तुझं काय चालू आहे मला नाही माहिती, पण एकच गोष्ट मी सांगेन, कितीही काही झालं तरी सुद्धा मला हा विषय ताणलेला नाही आवडत आणि मला या विषयावरती नाही बोलायचं. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी अधोक्षज बोलतो, पुरे आता हा विषय इथल्या इथे बंद करा आणि प्लीज हा विषय इथल्या इथे ताणू नका.
जर का हा विषय इथल्या इथे ताणला तर आणखीनच तुटेल. तेव्हा लगेच मोठ्यानी इंदू बोलते, जाऊ देत ना मोठ्या बाई, आता अधोक्षजचा माझ्यावरती विश्वासच राहिला नाही. एवढं सगळं केलं तरीसुद्धा माझ्याशी भांडतोयच हा. काय करू मी मोठ्या बाई, सांगा ना तुम्ही, काय करू? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, इंद्रायणी तू शांत हो, तुला एवढी हायपर व्हायची गरज नाही. इंद्रायणी सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित होतील. तर इकडे गोपाळ ते औषध घेऊन चेकिंगसाठी आलेला असतो. तेव्हा गोपाळला जे भयानक सत्य दिसतं ते सत्य ऐकल्यानंतर त्याला खूपच धक्का बसतो. गोपाळ म्हणतो, श्रीकला एवढ्या खालच्या थराला जाऊन कशी काय वागू शकते? तेवढ्यात मात्र इंदूचा फोन गोपाळ आलेला असतो आणि गोपाळला ती विचारते, गोपाळ काय झालं? गोपाळ सगळं सत्य सर्वांसमोर आलंय का? गोपाळ त्या औषधात काहीतरी मिसळलंय का? तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, इंद्रायणी मला तुझ्याशी बोलायचं आहे आणि प्लीज मोठ्या बाईंना सुद्धा घेऊन ये. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ आम्ही येतोच. आणि लगेच इंदू मोठ्या बाईंजवळ जाते आणि मोठ्या बाईंना बोलते, मोठ्या बाई चला आपल्याला जायचं आहे. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, कुठे कुठे जायचं आहे आपल्याला? तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई चला, अहो गोपाळने आपल्याला बोलावलंय, नक्कीच त्याला काहीतरी कळालंय. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, ठीक आहे चल. तर इकडे गोपाळ खूपच घामाघूम झालेला असतो. तेवढ्यात इंदू आणि मोठ्या बाई तिथे आलेले असतात. त्यावेळेला मोठ्या बाई म्हणतात, गोपाळ काय झालं, एवढा का धक्का बसलाय तुला, घाम का फुटलाय? तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, मोठ्या बाई बघा ना बघा, अहो काय घडतंय ते बघा. मोठ्या बाई मला कळतच नाहीये हे सर्व माझ्या बाबतीत कसं काय घडतंय. मोठ्या बाई मला खरंच खूप भीती वाटतेय. अहो श्रीकला माझा जीव घेण्याचा प्रयत्न करतेय, तिच्या तालावरती मला नाचवते. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, गोपाळ कोड्यात बोलू नको, जे काही आहे ते स्पष्टपणे बोल बघू. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, मोठ्या बाई जी बॉटल अर्काची आपण चेकिंगसाठी दिली होती त्याच्यामध्ये असं काही मिसळलेलं आहे ज्या औषधाचा प्रभाव जर का माझ्यावरती जास्त झाला तर कदाचित माझा जीवसुद्धा जाऊ शकतो. हे ऐकल्यानंतर मोठ्या बाई म्हणतात, काय? अरे तू काय बोलतोयस कळतंय ना तुला? तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, हो मला समजतंय, श्रीकला माझा जीव घेण्याचा प्रयत्न करतेय. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, गोपाळ बघितलंस बघितलंस का किती निर्लज्ज मुलगी आहे? अरे हेच मी तुला सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण तू मात्र माझ्यावरती विश्वास ठेवत नव्हतास.
बघितलंस गोपाळ शेवटी काय झालं ते? तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, इंदू इंदू मला प्लीज माफ कर. इंदू, खरंच या बाईवरती विश्वास ठेवून मी तुझ्यावरती अविश्वास दाखवत होतो, पण खरंच इंदू माझं चुकलं. तेव्हा लगेच इंदू बोलते, जाऊ देत ना गोपाळ, ही बाई काय लायकीची आहे ते तर तुला कळालंय. आता फक्त एकच गोष्टीवरती आपल्याला लक्ष द्यायचं आहे, ते म्हणजे या श्रीकलाला कायमचं बर्बाद करायचं आहे, आपल्या घरापासून तिला कायमचं लांब करायचं आहे. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, इंदू तू काळजी करू नकोस, तुमच्या या मिशनमध्ये मी सुद्धा तुमची साथ देणार. नाही ना त्या श्रीकलेची वाट लावली तर नावाचा गोपाळ नाही आहे मी. तेव्हा लगेच मोठ्याने इंदू बोलते, गोपाळ तू जरा तापट डोक्याचा आहेस हे तुला माहिती आहे. गोपाळ प्लीज स्वतःवरती कंट्रोल ठेव, असं वागू नकोस गोपाळ, नाहीतर गोष्टी हाताबाहेर जातील. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, काही हाताबाहेर जात नाही आणि मला आता कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही आहे. प्लीज मला त्या श्रीकलाला धडा शिकवायचाच आहे आणि तिला मला धडा शिकवू देत, उगाच मला अडवण्याचा प्रयत्नसुद्धा करू नका. तेव्हा मात्र इंदू बोलते, शिकवायचा ना धडा, पण गोड बोलून काटा काढायचा. तिला समजलं नाही पाहिजे गोपाळ आपण सगळे एकत्र आहोत. तिने जरी तुला औषध दिलं तरी ते औषध कसं बाजूला करता येईल याचा विचार तू कर. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, याच बॉटलच्या ठिकाणी मी दुसरी बॉटल ठेवतो आणि तिच्या मनाला जे पाहिजे तसं वागतो. तेव्हा इंदूने गोपाळच्या हातात दुसरी बॉटल दिलेली असते आणि गोपाळने जाऊन ती बॉटल त्या कपाटात ठेवलेली असते. इकडे रात्रीच्या वेळेला श्रीकला गोपाळसाठी दूध घेऊन येते आणि त्या दुधामध्ये 2 थेंब ती ते औषध मिसळते आणि ते औषध मिसळल्यानंतर ती गोपाळच्या हातात दुधाचा कप देते. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, काय चाललंय श्रीकला, तुझं हे रोजचंच चालू झालंय. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, गोपाळ अरे असं काय करतोस, हे सर्व जे काही मी करते ते तुझ्यासाठी करते ना गोपाळ, प्लीज असा विचारसुद्धा मनात आणू नकोस. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, माझ्या मनात असं काही नाही श्रीकला, तू चुकीचं वागतेस असं नाही का तुला वाटत? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, नाही, कारण गोपाळ मी जे काही करते ते तुझ्या भल्यासाठी करते आणि तू मात्र माझ्यावरती संशय घेतोयस. गोपाळ प्लीज असा विचार सुद्धा करू नकोस. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, पुरे, मला आता हा विषय नाही वाढवायचा. आणि तो दुधाचा ग्लास घेतो आणि लगेच दूध पिऊन टाकतो आणि नंतर मात्र त्याला चक्कर आल्यासारखी वाटत असते. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, पुरे गोपाळ, आता तू शांतपणे झोप, तुला आता हा विषय वाढवायचा नाही.
तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, हो मला आता झोपच आली आहे आणि मी आता शांतपणे झोपतो. आणि गोपाळ लगेच झोपायला जातो. त्यावेळेला लगेच श्रीकला म्हणत असते, गोपाळ गोपाळ तू कितीही प्रयत्न कर तरी सुद्धा मी तुला शांतपणे जगू देणार नाही. या अर्काचा तुझ्यावरती काय परिणाम होतो ते मला बघायचंच आहे आणि काही झालं तरी सुद्धा मला तुला सगळ्यांच्या विरोधात उभं करायचं आहे. जे माझ्या मनाला पाहिजे तेच मी करणार. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो. गोपाळ स्वतःशीच म्हणत असतो, श्रीकला तू आता याच भ्रमात असशील की तुला जे पाहिजे ते घडतंय, पण नाही श्रीकला, तुला जे पाहिजे ते कधीच घडणार नाही. तू कितीही प्रयत्न कर, काहीही कर, तरी सुद्धा आता सगळ्याच गोष्टी तुझ्या विरोधात उभ्या राहणार आणि त्या कशा त्या तू आता बघच. तेवढ्यात मात्र श्रीकला बाहेर आलेली असते. त्यावेळेला इंदू श्रीकलाला म्हणते, श्रीकला तुला वाटत असेल आता तू जिंकलीस तर नाही. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, मला नाही वाटत, हे सर्व तुम्हाला वाटत असेल इंद्रायणी ताई, पण तुमचे दिवस आता भरले. तेव्हा लगेच इंदू बोलते, बघूया ना, वेळच सांगेल कुणाचे दिवस भरले ते. आणि श्रीकला एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा आता तुझी वाट लागायला वेळ लागणार नाही. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. तर इंदू स्वतःशीच म्हणत असते, गोपाळ खरंच आज तू माझ्यासाठी जे काही केलंयस ना ते अगदी योग्य केलंयस आणि यासाठी मी कायम तुझी ऋणी राहीन गोपाळ. गोपाळ तुला नाही माहिती तू काय केलंयस ते, पण तू जे काही केलंयस ना गोपाळ ते खूपच छान आहे आणि या सर्व गोष्टींमुळे आता नव्याने गोष्टींना वळण येणार आहे. तेवढ्यात मात्र मोठ्या बाई तिथे आलेल्या असतात आणि मोठ्या बाई इंदूला बोलतात, इंदू पण हे किती दिवस आपण सर्व चालू ठेवायचं? इंदू जरा तरी विचार कर. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही आणि मला तर आता हा विषयच वाढवायचा नाही आहे. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. त्यावेळेला लगेच मोठ्यानी इंदू बोलते, एक गोष्ट सांगू का मोठ्या बाई, आता खेळाला खरी मजा येणार. लवकरच श्रीकलाचं भांडं सर्वांसमोर फुटणार. कारण गोपाळने जर का एखादी गोष्ट ठरवली तर गोपाळ त्या माणसाच्या आयुष्याची वाट लावल्याशिवाय राहत नाही आणि त्याच्या घराच्या वाटेला जो कोणी येईल त्याला तो धडा शिकवल्याशिवाय राहत नाही. आता तुम्ही बघाच श्रीकलाची वाट कशी लागते ती. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, तुला वाटतंय तेवढं सोपं नाहीये ते.
तर इकडे रत्ना श्रीकलाला म्हणत असते, श्रीकला, मी दिलेल्या औषधाचा परिणाम त्या मुलावरती होतोय का? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, हो रत्ना, मी त्याला आत्ताच औषध देऊन आले आणि तो शांत झोपू गेलाय. तेव्हा लगेच रत्ना बोलते, असंच असंच औषध त्याला दे, म्हणजे कसं रोज रोज तो हळूहळू मरत जाईल. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, मला सुद्धा तेच पाहिजे, तो गोपाळ मला या घरात कधीच नको आहे, माझ्या आयुष्यातच नको आहे. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, श्रीकला, आपलं ध्येय विसरू नकोस, काही झालं तरी आपल्या ध्येयापासून तू लांब व्हायचं नाहीस. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, पुरे, मला आता हा विषयच वाढवायचा नाही. बाबा, आता मी काय काय करते ना ते तुम्ही बघतच जा आणि जे काही मी करणार ते भयानकच करणार. तेव्हा मात्र पोपटराव म्हणतात, ते आम्हाला माहिती आहे श्रीकला, तू जे काही करशील ते अगदी योग्य करशील. पण श्रीकला, एकच गोष्ट लक्षात ठेव, लवकरात लवकर त्या गोपाळला त्याची योग्य ती जागा दाखव आणि त्या इंद्रायणीला बाहेरचा रस्ता दाखव, कारण त्या दोघांनी मिळून माझ्या आयुष्याची वाट लावली होती. तर इकडे मोठ्या बाई इंदूला म्हणत असतात, इंद्रायणी, आता आपण एक एक पाऊल पुढे होत चाललोय. इंद्रायणी, आता काही झालं तरी सुद्धा आपल्याला सगळ्या गोष्टी नीट केल्या पाहिजेत. तेव्हा लगेच मोठ्यानी इंदू बोलते, काही एक काळजी करायची गरज नाही, सगळं काही अगदी व्यवस्थित होईल. तुम्ही फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी सुद्धा या गोष्टीचा तुम्ही विचार करा की आता सगळ्या गोष्टी नीट होणार आहेत. तेव्हा मात्र श्रीकला व्यंकू महाराजांना म्हणते, व्यंकू महाराज, काय झालं? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, तुम्हा दोघींना असं आनंदात राहताना मला खूपच आनंद होतोय. आणि खरं सांगू का श्रीकला, तू इंदूला एका झटक्यात माफ केलंस, यासाठी खरंच तुझे आभार मानावे तेवढे कमी आहेत. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, बाबा प्लीज असा विचारसुद्धा मनात आणू नका. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर श्रीकला आता गोपाळच्या तावडीत चांगलीच सापडेल का? गोपाळ, इंदू आणि मोठ्या बाईंचा प्लॅन यशस्वी होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.